महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे क्रिकेट मॅच सारखं, कधी बॅटिंग, कधी बॉलिंग, कधी अचानक कॅप्टन बदल. आता हाच खेळ झालाय राज्याच्या कृषी मंत्रालयात. खेळाच्या मैदानावरून थेट शेतात. वादग्रस्त krushimantri माणिकराव कोकाटे यांचं खातं बदली होऊन दत्ता मामांची राज्याच्या कृषीमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली. दत्तात्रय विठोबा भरणे पूर्वी क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आणि आता थेट राज्याचे नवे krushimantri. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या भरणे यांचा राजकीय प्रवास एका खेळाडूच्या प्रवासासारखाच आहे. त्यांनी खेळाच्या मैदानापासून थेट शेतीची धुरा हाती घेतली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नाची त्यांना थेट जाण असणार आहे. dattatray bharne यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यात एका सधन शेतकरी कुटुंबात झाला. त्यांनी वाणिज्य शाखेतून पदवी घेतली आणि राजकारणात येण्यापूर्वी सहकार क्षेत्रात मोठं नाव कमावलं. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक झाले आणि एकोणीसशे शहाण्णव मध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत संचालक म्हणून रुजू झाले. दोन हजार मध्ये त्यांनी या बँकेचं अध्यक्षपद भूषवलं, तर दोन हजार दोन मध्ये ते साखर कारखान्याचे प्रमुख बनले. सहकार क्षेत्रातील या अनुभवामुळे स्थानिक पातळीवर त्यांचं नेतृत्व सिद्ध झालं आणि त्यांना राजकारणात प्रवेश करण्याची संधी मिळाली. दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांनी पहिल्यांदा इंदापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा याच मतदारसंघातून निवडून आल्यानंतर त्यांनी महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री म्हणून काम पाहिलं आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणूनही जबाबदारी सांभाळली. दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली तेव्हा त्यांनी ajit pawar यांच्या गटाला पाठिंबा दिला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी पुन्हा एकदा इंदापूरमधून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार हर्षवर्धन पाटील आणि अपक्ष उमेदवार प्रवीण माने यांचा एकोणीस हजार चारशे दहा मतांनी पराभव केला. निवडणुकीनंतर भरणे यांना क्रीडा आणि युवक कल्याण खात्याची जबाबदारी देण्यात आली होती, पण या खात्यावर ते नाराज होते. त्यांनी ajit pawar यांचे फोन कॉल्स टाळले आणि कुटुंबासोबत परदेशात गेले, ज्यामुळे त्यांच्या नाराजीची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली होती. मे दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना महाराष्ट्राच्या युवा धोरणाच्या पुनर्रचनेच्या समितीचं अध्यक्ष बनवलं गेलं, पण या समितीवर महिला आणि विरोधी पक्षाच्या आमदारांचा समावेश नसल्यामुळं टीका झाली. आता त्यांना नव्या krushimantri पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर त्यांच्यावर मोठी जबाबदारी आली. भरणे यांच्या आधी krushimantri असलेले माणिकराव कोकाटे यांची कारकीर्द वादांनी घेरलेली होती. त्यांच्या कार्यकाळात शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे पुरेसं लक्ष दिलं गेलं नाही अशी टीका अनेकदा झाली. कर्जमाफी, पीक विमा आणि शेतीसाठी आवश्यक सुविधा यांसारख्या मुद्द्यावरून त्यांना विरोधकांनी आणि शेतकरी संघटनांनी लक्ष्य केलं. त्यांच्या काही धोरणांमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली होती आणि नुकताच विधानसभेत रमी खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उडाली होती.
शेतकरी कुटुंबातून आलेल्या भरणे यांच्याकडून आता शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहेत. विशेषतः शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. भरणे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा आणि आधुनिक शेतीचे उपक्रम राबवण्याचा मानस व्यक्त केला आहे, पण कर्जमाफीबद्दल कोणतंही ठोस आश्वासन अजून त्यांनी दिलेलं नाही. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारनं शेतकरी कर्जमाफी योजना जाहीर केली होती, पण तिच्या अंमलबजावणीवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. आता महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकार शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा विचार करेल अशी शक्यता आहे. कर्जमाफीसोबतच भरणे यांना पीक विमा योजना, शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि बाजारपेठांमध्ये सुधारणा यांसारख्या मुद्द्यांवरही लक्ष केंद्रित करावं लागेल. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं उद्दिष्ट आणि राज्याच्या धोरणांमध्ये समन्वय साधणं हे त्यांच्यासमोरचं मोठं आव्हान आहे. dattatray bharne यांची krushimantri म्हणून नियुक्ती ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन आशा निर्माण करणारी. सहकार क्षेत्रातील त्यांचा अनुभव, शेतीतील पार्श्वभूमी आणि राजकीय जाण यामुळे ते शेतकऱ्यांचे प्रश्न चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतात. माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त कार्यकाळानंतर भरणे यांच्याकडून शेतकऱ्यांचे प्रश्न प्रभावीपणे सोडवले जातील अशी अपेक्षा आहे. krushimantri होणं म्हणजे फक्त योजना जाहीर करणं नाही, तर शेतकऱ्यांच्या अंगणात उतरून समस्या सोडवणं होय. कर्जमाफीचं ओझं आणि राजकीय दबाव या दोन्हीचा त्यांना सामना करावा लागेल. माणिकराव कोकाटे यांच्या गडबडीनंतर भरणेंकडे संधी आहे शेतकऱ्यांचा मंत्री म्हणून ओळख निर्माण करण्याची. dattatray bharne हे शेतकऱ्यांसाठी नवा गेम चेंजर ठरणार की कृषी खातं ही सुद्धा फक्त राजकीय खेळाची पीच ठरेल, याचं उत्तर पुढच्या काही महिन्यात मिळेल. अशात तुम्हाला काय वाटतं, dattatray bharne krushimantri पदाला योग्य न्याय देतील का? कमेंट बॉक्समध्ये आपली मतं नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.